मंगेश शिंदे वय चोवीस वर्ष आणि प्रियंका तिडके वय सोळा वर्ष हे मोटरसायकलवरून अठ्ठावीस एप्रिल रोजी सप्तशृंगी गडावर आले होते. असं कुणासोबतही घडू नये, अंगाचा थरकाप उडवणारी ही घटना आहे. प्रियंका आणि मंगेश दोघे गडावर असताना पुढे काय घडलं पाहण्याआधी ए मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. याबाबत अधिक माहिती अशी की मंगेश आणि प्रियंका मोटरसायकलवरून वडणे भैरव येथून अठ्ठावीस एप्रिल रोजी सप्तशृंगी गडावर आले होते. या दोघांनी सप्तशृंगी गडावरील शीतकडा येथे जाऊन सुमारे चारशे ते पाचशे फूट खोल दरीत उडी घेऊन जीवन संपविले. त्यानंतर मुलीचा मृतदेह झाडाला अडकलेला होता, तर तरुणाचा मृतदेह दरीत आढळून आला. घटना होऊन सहा दिवस झाल्याने मृतदेह कुजलेल्या अवस्थेत आढळले. या घटनेची माहिती गुराख्यांनी भातोडेचे तालुका दिंडोरी पोलीस पाटील विजय चव्हाण यांना दिली. त्यानंतर वणी पोलिसात खबर देण्यात आली. वणी पोलिसांनी स्थानिक युवकांच्या मदतीने अवघड दरीत उतरून मृतदेहाचा पंचनामा केला. मृत दोघांचे प्रेम प्रकरण असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. याबाबत पोलीस अधिक चौकशी करत आहेत.